नमस्कार, मी Doctor Ashwini Autade, medical officer, cardiac clinic, माधवबाग मंगळवारपेठ, कोल्हापूर. मी एम डी आयुर्वेद, पी जी पंचकर्म आणि प्रिव्हेंटिव्ह कार्डिओलॉजिस्ट अँड डायबिटॉलॉजिस्ट म्हणून गेले पंधरा वर्ष कार्यरत आहे. कोल्हापूरमध्ये आपण सात वर्षापासनं आपल्या मंगळवार पेठेमध्ये माधवबाग नावाने आपलं क्लिनिक आहे. आपण आपल्या क्लिनिकमध्ये diabetes, heart patient, cholesterol, thyroid, obesity, joint अशा पेशंट्सना आपण ट्रीटमेंट करत असतो. सात वर्षाच्या अनुभवामध्ये आपल्याकडे सुसज्ज अशी टीम, पंचकर्म थेरपिस्ट, रिसेप्शनिस्ट अशी आपली टीमसुद्धा तयार आहे. डायटिशियन, डाएटबाबत, एक्सरसाइजबाबतचे योग्य सल्लेही आपल्या क्लिनिकमध्ये आपण दिले जातात. ज्याही वेळेला तुम्ही ऑनलाईन एखादी आपण म्हणूया एखादी ॲड बघून किंवा एखादं लेक्चर ऐकून तुम्ही तुमची अपॉइंटमेंट बुक केली जाते. ही अपॉइंटमेंट जेव्हा तुमची बुक होते, नंतर आमच्याकडे नंबर आल्यानंतर आमचं रिसेप्शन तुम्हाला कॉल करतात. रिसेप्शनिस्टने तुम्हाला कॉल केल्यानंतर तुम्हाला एक ठराविक वेळ दिली जाते. ह्या वेळ दिल्यानंतर तुम्ही त्या वेळेमध्ये क्लिनिकला आल्यानंतर तुमच्याकडून पहिल्यांदा एक केस पेपर भरून घेतला जातो. तुमचा आजार किती जुना आहे, तुम्हाला कुठली औषधं चालू आहेत, एक्झॅक्टली तुम्हाला क्लिनिककडनं किंवा डॉक्टरांकडनं काय अपेक्षित आहे, असे अपेक्षापत्रसुद्धा तुमच्याकडनं लिहून घेतले जाते. हे सगळं प्रोसेस पूर्ण झाल्यानंतर रिसेप्शनिस्ट तो केस पेपर घेऊन कन्सल्टिंग रूममध्ये म्हणजे माझ्याकडे येते. मी केस पेपरची स्टडी केल्यानंतर पेशंट्सना आपण बोलवलं जातं. पेश त्यानंतर रुग्णाची पूर्ण तपासणी केली जाते, ज्यामध्ये त्यांचे कार्डियक रिस्क असेसमेंट म्हणजे blood pressure, heart rate, sugar level, E C G level ही सगळी चेक केली जाते. पेशंटचे कुठले कुठले मेडिसिन चालू आहेत त्यांच्या सगळी फाईल आपण चेक केली जाते. कुठले मेडिसिन चालू आहेत, त्यांचा आजार किती गंभीर आहे, तो आजार पूर्ण बरा होण्यासाठी आपणास काय काय करावं लागेल, ह्या सगळ्या गोष्टीच्या चर्चा किंवा ह्या सगळ्या गोष्टी डिस्कशन पेशंट आणि डॉक्टरचं केलं जातं. पेशंटच्या काही शंका असतील तर त्या डॉक्टरांकडनं निरसन केल्या जातात. पंचकर्म काय आहे ह्याबद्दलचं कन्सल्टेशन केलं जातं. आपल्या वेगवेगळ्या आजारासाठी हे वेगवेगळे पंचकर्म हे असतात. स्नेहन, स्वेदन, बस्ती, हृदयधारा, शिरोधारा हे अशा काही ट्रीटमेंट्स केल्या जातात. प्रत्येक आजारानुसार त्यामध्ये वापरलं जाणारं औषध हे वेगवेगळं असतं. मग तुमच्या आजाराचा योग्य अभ्यास करून तुम्हाला पूर्ण बरं करण्यासाठी कुठलं पंचकर्म करावं लागणार आहे आणि ते किती दिवसासाठी आणि किती इंटरवलमध्ये म्हणजे किती किती दिवसांनी किती वेळा करावं लागेल हे सगळं एक ठरवलं जातं. मग तुम्ही कुठली एक्सरसाइज करायची, तुम्ही कुठलं डाएट करायचं हेही तुमचं सगळं ठरवलं जातं. एकदा तुम्ही तुमच्या ट्रीटमेंटचा प्रोटोकॉल प्लॅन ठरवून झाला की तुमचा केस पेपर बनवला जातो, तुमची फाईल बनवली जाते आणि त्यानुसार तुमचं पंचकर्म केलं जातं. आता पंचकर्म करताना त्याची पूर्ण प्रोसेस पंचकर्म थेरपिस्टकडनं सुद्धा तुम्हाला एक्सप्लेन केली जाते.
तुम्ही पंचकर्माला येण्याच्या आधी किंवा तुम्ही कन्सल्टिंगला येण्याच्या आधी तुमच्यासोबत एक टॉवेल, आतले कपडे आणि तुमच्यासोबत तुमची सगळी औषधं किंवा तुमच्या जुन्या फाईल्स असतील तर त्या फाईल्स आणि दोन तास अगोदर तुम्ही नाश्ता करणं अपेक्षित असतं. जर सगळ्या प्रोसेस प्रॉपर झाल्या आणि तुम्ही पंचकर्मासाठी फिट असाल तर मग तुम्हाला पंचकर्माला घेतलं जातं. ह्या पूर्ण सगळ्या ट्रीटमेंट्सला, चेकअपला किमान दीड ते दोन तासाचा कालावधी लागतो. त्यामुळे तुम्ही क्लिनिकमध्ये येऊन तुमचं कन्सल्टेशन बुक करून घ्या, तुमच्या आजाराची सखोल माहिती जाणून घ्या आणि आजारापासून बरं होण्यासाठीचं पहिलं पाऊल म्हणजे ते म्हणजेच क्लिनिकला येणं, ते करून तुम्ही तुमच्या आजारापासून फ्री होऊन जा. खूप जणांनी ह्याचा उपयोग करून घेतलेला आहे. आपल्याकडे सगळे रुग्ण बरे झाल्याचे टेस्टिमोनियल आहेत. तुमचा कॉन्फिडन्स बूस्ट होण्यासाठी किंवा तुम्हाला आपण बरे होऊ शकतो की नाही हा विश्वास निर्माण होण्यासाठी तुम्हाला तुमच्या वयोगटातल्या पेशंटचे टेस्टिमोनियल, अभिप्रायसुद्धा तुम्हाला आम्ही सांगत असतो, तुम्हाला ऐकायला देत असतो, जेणेकरून तुमच्या ट्रीटमेंटमध्ये आम्हाला छान पॉझिटिव्हिटी मिळते आणि रिझल्ट देण्यासाठी आम्हालाही मदत होते. धन्यवाद.